फ्रीजमध्ये ठेवून द्या, त्याला एक थिक असा एक क्रीमी स्ट्रक्चर चांगलं येतं आणि रात्री झोपताना चेहऱ्याला लावा. चेहऱ्याला ज्या surkutya पडतात ह्या surkutya कमी होणार, नक्की कमी होणार. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. चेहऱ्यावर आमच्या अशा surkutya दिसायला लागल्या आहेत, मी म्हातारी झाल्यासारखी दिसते का हो, असं काही स्त्रियांना वाटतं. चेहऱ्यावरच्या surkutya कशा लपवायच्या? <laughs> निसर्गाने त्या येणारच आहेत. तुमचं जर जेवण नीट नसलं, उगाच नको त्या डायटिंगच्या फॅडमागे लागलात, शरीरातलं स्निग्धत्व जर कमी केलं, शरीरामधला एक मांसाचा भाग, का काठिण्याचा भाग जर तुम्ही गरजेपेक्षा काढून टाकलात तर ती अशी चामडी लोंबणार आहे ना. मग ती लोंबू नये यासाठी त्याला स्टिफनेस, घट्टपणा पाहिजे. घट्टपणा म्हणजे पृथ्वी महाभूत. पृथ्वी महाभूत म्हणजे मधुर रस. मधुर रस म्हणजे सगळ्या गोड चवींचा आहार जास्ती घेतला पाहिजे. आणि या सगळ्या मधुर रसामध्ये सगळ्यात श्रेष्ठ द्रव्य जे सांगितलेलं आहे ते आहे तूप. तूप तुमच्या जेवणामध्ये जेवढं जास्ती वापराल तेवढा जास्ती फायदा होईल. रोज सकाळी एक चमचा, दुपारी एक चमचा, रात्री एक चमचा एवढं तूप जरी खाल्लं, म्हशीचं गाईचं कुठचंही असलं तरी चालेल, फक्त गाय गावठी असावी, देशी असावी याची खात्री असावी. नसेल तर नमस्कार करून खायला सुरुवात करावी, फार झगझग करत बसायची नाही. म्हशीचं घेतलं तरी चालू शकेल, पण डालडा नको. हे जे तूप आहे, हे तूप त्याचा एक औषधी उपयोग सांगतो तुम्हाला. एक तर तूप पोटात घ्यायचं हे सांगितलंच, मी फारसे फॉर्म्युले सांगत नाही, पण आज एक फॉर्म्युला सांगतो, मला मोह आवरत नाही आहे. हे तुम्ही घरी करू शकता. बाजारामध्ये जायचं, आयुर्वेदीय काष्ठी औषधी ज्या आमच्याकडे मिळतात त्या दुकानातनं तीन औषधं आणायची. चौथं औषध तुमच्या घरी आहे हळद. तीन औषधं आणायची, त्याच्यात एक आहे त्रिफळा चूर्ण, दुसरं आहे मंजिष्ठा आणि ज्येष्ठमध. अशी तीन औषधं विकत आणायची. ही आपल्या घरामध्ये नसतात, बाहेरनं आणायला लागतात. साधारणपणे दोन दोन चमचे येईल एवढंच मिश्रण घेऊन या, म्हणजे पाच ग्रॅम दहा ग्रॅम तिन्ही औषधं पाच ग्रॅम दहा ग्रॅमची औषधं आणायची. आणि तुमच्या घरामध्ये असलेली हळद जी आहे ही हळद, आणि हे सगळं होईल दहा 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 चाळीस ग्रॅम होईल. चाळीस ग्रॅममध्ये चार लिटर पाणी घालायचं आणि हे सगळं काढा तयार करायचा. आणि हा काढा उकळून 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 चार लिटरचा अर्धा लिटर करायचा. आता हा अर्धा लिटर काढा तयार झाल्यानंतर पुढे काय करायचं, छान तो गार गार व्हायला द्यायचा, गाळायचा मंद विस्तवावर, एकदम लो फ्लेमवर तो उकळवून घ्यायचा. व्यवस्थित तो उकळायला द्यायचा, झाकण बिकण काही लावायचं नाही. स्टीलच्या, काचेच्या, मातीच्या मडक्यामध्ये शिजवलं तरी चालेल. तो चारचा क कमी करायचा, चार लिटरचा अर्धा लिटर करायचा आणि हा गाळायचा. गाळल्यानंतर त्याला थोडासा लालसर पिवळेपणा आलेला असतो या काढ्याला, काळपट लालसर कॉफी कलरचं हे मिश्रण तयार होईल. आता हे मिश्रण काय करायचं, गार झाल्यानंतर एक मिक्सर घ्यायचा, छोटं भांडं घ्यायचं मिक्सरचं, त्याच्यामध्ये आईस क्यूब्स टाकायचे. आईस क्यूब्स साधारणपणे सात ते आठ आईस आईस क्यूब्स टाकायचे. आता तुमच्या भांड्याच्या आकारावर घ्या, मी आता सात आठ म्हणतोय तसं नको, कारण आमच्याकडचं आईस क्यूबचं पॉट एकदम लहान आहे, एवढंसंच आहे.
ते सात आठ आईस क्यूब्स टाका आणि हा काढा त्याच्यात ओतायचा. महत्त्वाचं औषध जे आहे हे तूप. गाईचं अथवा म्हशीचं कोणतंही तूप घेतलं तरी चालेल. साधारणपणे आठ ते दहा चमचे तूप त्याच्यामध्ये घ्यायचं, त्या भांड्यामध्ये घ्यायचं, छोटे छोटे क्यूब्स त्याच्यात टाकायचे आणि हा जो केलेला काढा आहे हा काढा त्याच्यामध्ये घालायचा आणि झाकण लावायचं, घट्ट झाकण लावा आणि मिक्सर सुरू करा. मिक्सर सुरू केल्यानंतर जो काढा फिरेल, बर्फ फिरेल, बर्फातनं एक थंडपणा त्या काढ्यामध्ये येईल, काढा पण थंड होईल आणि जे तूप आहे ते तूप एका वेळेला फेसलं पण जाईल आणि घुसळलं पण जाईल, चर्निंग पण होणार आहे, ते गोल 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 फिरणार आहे. असं झालं की तो थोडासा काढा बाजूला ठेवून द्यायचा. नंतर पुन्हा उरलेला काढा असेल तो काय सगळा अर्धा लिटर काढा काय एकाच वेळेला जाणार नाही आहे, थोडा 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 काढा आत घालत जायचा, बर्फाचं पण पाणी होणार आहे आणि हा काढा असं करत किमान एक दहा ते पंधरा मिनिट हे जे तूप आहे ते त्या बर्फामध्ये घुसळत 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 राहायचं. एक पंधरा वीस मिनिटानंतर त्याचा असा एक छानदार झाग तयार होतो. ते कॉफी ब्लेंड करताना बघितले तुम्ही, आता ते टी व्हीवर कॉफीचे अनेक प्रकार दाखवले जातात, त्याच्यात फ्रॉदी कॉफी नावाचा एक प्रकार, क्रीम असं कॉफीचं क्रीम तयार करून दाखवतात. ते जसं फेसलं जातं तसं हे फेसायचं. तुम्ही ब्लेंडरमध्ये घेतलं तरीही चालू शकतं. हे तूप जे आहे बर्फाचे क्यूब्स आणि हा काढा आपला तयार करून ब्लेंडरमध्ये घ्या. आता ते ब्लेंडर मिळतात वेगवेगळ्या आकाराचे किंवा घुसळण्यासाठीचे, ते सुद्धा झिगझॅग पद्धतीने क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरतात. असं जरी फिरवलं तुम्ही तरी चालेल. ताक घुसळण्याच्या रवीने जरी घे घेतलं तरीही चालेल. परंतु मी, मी तुम्हाला खूपच ओल्ड जमान्यामध्ये नेतोय असं वाटेल. आजच्या जमान्याचा वापर करून मिक्सरचा वापर केला तरी चालतो. आणि नंतर हे जे काही क्रीम तयार होईल हे तुपाला आपण पुन्हा मॉलिक्युलर स्टे स्टेटला नेतोय आणि त्याचं फाईन तूप तयार करतोय. आणि हे जे सगळं क्रीम तयार होईल हे क्रीम त्या औषधामध्ये असल्यामुळे, औषधांच्या काही गुणांमुळे ते औषधंसुद्धा या क्रीममध्ये येतील. आणि नंतर हे क्रीम सगळे एका छान डबीमध्ये भरून ठेवा आणि हे रोज रात्री झोपताना संपूर्ण चेहऱ्याला क्रीम लावा. आधी या पदार्थांची ॲलर्जी आहे का टेस्ट करण्यासाठी कानाच्या मागे एक सात आठ दिवस लावून बघा. जर तिथे काही रॅश वगैरे निर्माण झाली नाही, फोड वगैरे आला नाही तर मग सं गालाला लावा, दुसऱ्या गालाला, नाकाला, वर शक डोळ्यात चक वर पापणीला लागलं तरी चालेल, कारण तिथेसुद्धा झुर्रिया दिसतात. म्हणजे ह्या दिसू नयेत यासाठी तुमच्या चेहऱ्याला हा सगळा मानेला पण कव्हर करून टाका. जिथे जिथे तुम्हाला surkutya दिसू नये असं वाटतं तिथे सगळीकडे हाताला लावलं तरी चालेल आणि एक छान ग्लो पण येईल आणि त्याच्यात स्मूथनेस जो पाहिजे तो पण येईल, एक चमक पाहिजे ती पण येईल. त्याच्यातलं मंजिष्ठा आहे, ज्येष्ठमध आहे, हळद आहे, ही द्रव्य जी आहेत ही त्वचेला खूप चांगला टोन देणारी आहेत, ती पण फायदा होईल. छोट्या छोट्या पिंपल्स वगैरे असतील त्याही जातील. आणि त्यातलं तूप जे आहे हे शतधौत घृत या पद्धतीने तयार केल्याप्रमाणे, परंतु कुठेही घोटत न बसता मिक्सरला फिरवून त्याचं क्रीम आणि आपण जर तयार करून ठेवलं, त्यातलं पाणी मात्र सगळं वेगळं झालं पाहिजे. आणि हे करण्यासाठी ती युक्ती वापरायची. ते जे मिक्सरमधनं काढून ठेवलेलं आहे ते थोडंसं असं निथळत ठेवायचं, क्रीम जे असतं हे बाजूला राहतं आणि त्याच्यातला जो काही काढा असतो, पाण्याचा अंश असतो, हा सगळा टिपून घ्यायचा. आणि हे सगळं बाहेर निघून गेल्यानंतर जे फ्रेश क्रीम तयार राहील, साधारणपणे तुम्हाला ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, नाहीतर त्याला वास येतो, कारण ते आपण काढ्यामध्ये घोटलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवून द्या, तर त्याला एक थिक असा एक क्रीमी स्ट्रक्चर चांगलं येतं. आणि रात्री झोपताना चेहऱ्याला लावा. चेहऱ्याला ज्या surkutya पडतात ह्या surkutya कमी होणार, नक्की कमी होणार. आधीचा एक फोटो, नंतरचा एक फोटो, एक महिन्यानंतरचा फोटो तुम्ही तुमच्या मोबाईलला काढून ठेवा आणि दोन्ही फोटो नंतर मला सेंड करा. काय फरक पडतोय आपण अभ्यास करूया. धन्यवाद.